बोरी खुर्द येथे 2 कुटुंबात भयंकर हाणामारी, डोळ्यात मिरची पावडर टाकून केली मारहाण, 2 इसम अटक. जुन्या भांडणाचा वचपा काढण्यासाठी एका कुटुंबामार्फत दुसऱ्या कुटुंबावर डोळ्यात मिरची पावडर टाकून मारहाण करण्यात आल्याची घटना घडली आहे. यातील 2 आरोपी व्यक्तींना अटक करण्यात आली आहे. सविस्तर बातमी अशी की पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या बोरी खुर्द येथील कांबळे कुटुंब व जाधव कुटुंब या 2 कुटुंबात हाणामारी झाली. रमाबाई अनिल कांबळे वय 35 वर्ष, राहणार बोरी खुर्द यांनी शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीमध्ये असे नमूद आहे की दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी फिर्यादी बोरी खुर्द येथील यात्रेत गेले होते. संध्याकाळी 6 ते 6:30 वाजताच्या सुमारास घरी वापस आले असता घराशेजारी राहणारा विजय चोकाजी जाधव वय अंदाजे 45 वर्ष हा तिथे आला व शिवीगाळ करू लागला. या दरम्यान फिर्यादीचे पती अनिल रामा कांबळे, रामा कोंडबा कांबळे, संगपाल रामा कांबळे, भारत कोंडबा कांबळे, सविता संगपाल कांबळे हे घराबाहेर आले असता विजय जाधव, अक्षय उद्धव जाधव वय अंदाजे 30 वर्ष, उद्धव चोकाजी जाधव वय अंदाजे 45 वर्ष, नागसेन उद्धव जाधव वय अंदाजे 21 वर्ष, लक्ष्मीबाई उद्धव जाधव वय अंदाजे 40 वर्ष, सोनाली अक्षय जाधव वय अंदाजे 25 वर्ष, ज्योती विजय जाधव वय अंदाजे 40 वर्ष, कोंडणी विजय जाधव वय अंदाजे 19 वर्ष, सर्व राहणार बोरी खुर्द हे सर्व तिथे आले व यामधील विजय जाधव याने कोणाचेही एक न ऐकता कांबळे कुटुंबियाच्या अंगावर मिरची पावडर फेकून अक्षय जाधव, नागसेन जाधव, लक्ष्मीबाई जाधव, ज्योती जाधव, कोंडणी जाधव यांनी कांबळे कुटुंबावर दगडफेक केली. अक्षय जाधव याने संगपाल कांबळे याच्या डोक्यात लोखंडी हातोडीने वार करून त्यास जखमी केले व या दरम्यान लक्ष्मीबाई जाधव यांनी फिर्यादीच्या गळ्यातील 5 ग्रॅमची पोत किंमत अंदाजे 15,000 रुपये हिसकावून नेली. नेमकी हे भांडण का झाली याबाबत कोणालाही कल्पना नव्हती. जेव्हा या घटनेबाबत चर्चा करण्यात आली तेव्हा असे कळाले की विजय जाधव आणि फिर्यादीचा चुलत दीर आशिष कांबळे यांच्यात त्याच दिवशी दुपारच्या सुमारास भांडण झाली होती आणि त्याचमुळे संध्याकाळी डोळ्यात मिरची पावडर टाकून मारहाण केल्याची घटना घडली. या मारहाणीमध्ये फिर्यादी रमाबाई अनिल कांबळे, पती अनिल कांबळे यांच्या डोळ्याला, रामा कांबळे व सविता कांबळे यांच्या डोक्याला मार लागला आहे. अक्षय जाधव याने संगपाल कांबळे याच्या डोक्यात लोखंडी हातोडीने वार केल्यामुळे त्यास मेडिकेअर हॉस्पिटल पुसद येथे उपचाराकरिता नेण्यात आले. अशा प्रकारची तक्रार फिर्यादीमार्फत नोंदविण्यात आली आहे. फिर्यादी रमाबाई अनिल कांबळे यांनी शहर पोलीस स्टेशन येथे दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय उद्धव जाधव, उद्धव चोकाजी जाधव, नागसेन उद्धव जाधव, लक्ष्मीबाई उद्धव जाधव, सोनाली अक्षय जाधव, ज्योती विजय जाधव, कोंडणी विजय जाधव यांच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता 2023च्या कलम 118/1, 125A, 189(2), 190, 191/2, 191/3 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. यामधील उद्धव चोकाजी जाधव व नागसेन उद्धव जाधव यांना पोलिसांमार्फत अटक करण्यात आली आहे. घटनेचा प्राथमिक तपास बीड जमादार गिरीश बेंद्रे यांनी केला असून घटनेचा उर्वरित तपास PSI Rajesh Varthe यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.